थोडस जाऊन तरी पाहतो तिकडं चंदाच्या घराकडं हा. फोन म्हणून आलता का तर गंगाचा, काय आहे कसं आहे तब्येत बा म्हणून पाहतो तरी. हा, डबा गिबा पाठवला का तर काय माहित का बाळ्या, मी तर वारात गेली होती आज सकाळी. हा, मला तर काही माहीतही नाही, जाऊन पाहतो बरं तिच्या घराकडं. अय अं, मी येतो म्हटलं थोडस तिकडून बाहेरून. हा हो जी. अं, सूरजचे बाबा, हे माणूस काऊन असं बसलाय बहीण, काऊन असं पाहून राहिलं? सूरजचे बाबा, अय सूरजचे बाबा.
काही नाही वा, तो शिरपत नाही का शिरपत, तो आपल्या वावरात नाही का गावामध्ये बकऱ्या टाकून राहिल्या होत्या, त्याचं माय दोन दोन गोष्टीचं झालं का नाही तर तेच होय अं, विचार करून राहिलो. हा, त्याने मी मग आणि मारत असतो तो चांगलं चांगलं मारत होतो, पण मी म्हटलं जाऊ दे, पोट्ट वाट्ट आहे, काही करायचं आहे म्हणून सोडून दिलं. त्याने फक्त आता एक वेळा समजावून सांगितलं, नाही ऐकलं ना त्याच्या बापाला सांगतो मग समजावून कसं राहते तर.
आ, भांडणं फांडणं नाही करायचे, समजून सांगायचं थोडस. मी काय म्हटलं, येतो म्हटलं मी तिकडून चंदाच्या घराकडून.
काय चालली होतो आता रात्री? हा, रात्र झाली ना, मग एवढ्या रात्री काय चालली तू आता? हा, तुला घरी गमतच नाही का?
अहो चंदाच्या घरी चालली म्हटलं, थोडस विचारपूस करतो त्या गंगाच्या पोराविषयी, कसं आहे का आहे, आयसीयू मध्येच आहे का बा म्हणून विचारतो म्हटलं, म्हणून चालली तिकडं. आणि तुम्ही कायले चालले आणि कायले चालले लावून राहिल्या माया मांग.
लवकर ये मग, लवकर ये घरी, लवकर ये. आणि येताना त्या पोट्ट्याला सूरजले घेऊन ये तू घराकडं.
माणूस आहे अजे बाय बाई ह्यावाला मायावाला. आ फक्त तू स्वयंपाक करत राह म्हणते आणि घरात काम करत राह म्हणते, इकडं नको जाऊ आणि तिकडं नको जाऊ म्हणते. अजे बसाय बाई माणूस आवला, घरी नसला ते परवडते मला. आ मार मांग कट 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 कट.
तुम्ही काय नाही घरी आल्याबरोबर ना माझ्या मागं किट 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 लावत नको जातो राणी. हा, तुला सांगतो मी पहिलेच.
हो, आता तुम्ही तुमच्या मित्रासोबत स्पेशल पार्टी केली मस्त, आ सगळं झालं आणि मी राहिली एकटीच घरी. असं नाही का बायकोली घेऊन जायचं का काही का काही. नवीन वर्षात आ? आलो तेव्हापासूनच इतर आले तुमच्या आईच्या घरी तेव्हापासूनच कुठंच नेलं नाही तुम्ही मला, फक्त कामानिमित्त नेलं. हा, असं नेलं का नाही बा? कधी म्हणत नाही का चालवर आणि आज आपण येऊ जेवण करून बाहेरून, हा का काही का काही, बस झालं. हा, लग्न करा पुरतं होतं तुमचं, आता झालं खतम सगळं, नाही प्रेम गिम तुमचं.
राणी तसं नाही, आता बाहेर आपण जेवण करायला गेलो तर आईले आणि बाबाला घेऊन जायला लागत. हा, आणि नाही नेलं त्याले तर तुला त्याच्यासाठी स्वयंपाक करावंच लागत, मग काय फायदा घरी स्वयंपाक करून बाहेर जेवण जा करून करायला जायचं. हा, म्हणून म्हटलं मी, म्हणून तुला विचारलंही नाही.
आईची न बाबाची गोष्ट केली का आपल्या दोघांची गोष्ट केली? तुम्ही कोणत्या ना कोणत्या निमित्तानं बोलू नाही शकत का? असं म्हणू नाही शकत का का बाबा बाहेर जायचं आहे आम्हाला दोघाले, आम्हाला लेट होईन का काही होईन? आ तुमच्या आईला एकही दिवस म्हणू नाही शकत तुम्ही, आई तुमच्या पुरता स्वयंपाक करून घ्या, आ का काही का काही असंही नाही म्हणू शकत तुम्ही एखादी माईले? नाही कायले म्हणत नवीन वर्षाचं नवीन वर्ष होतं तर असं नाही काही एखादी मला काही ड्रेस व्रेस घेऊन द्यायचा का कोणतं काही घेऊन द्यायचं. हा चाल वर आणि हा येऊ आपण बाहेरून सुट्टी घेऊन. हा नाही सुट्टी घेतली नाही काही केलं आणि नाही काही केलं, नवीन वर्ष असंच गेलं.
चाल उद्या चाल, उद्या चालतं काय, उद्या घेतो सुट्टी, त्यासाठी काही करतो चाल.
ती किती खोटे बोलांजी तुम्ही, किती खोटे बोलांजी सागरजी. आ फक्त मला भैलवायची कोशिश करता तुम्ही. आ सर्व नवरे सारखेच होते पण लग्न झाल्यावर आहे ना. लव्ह मॅरेज करा का अरेंज मॅरेज करा?
अहो नाही, त्याचं खोटं काय बोलायचं आहे? हा खोटं काय बोलायचं आहे, खरंच म्हणून राहिलो. चाल मी आईले सांगून देईन उद्या अं, संध्याकाळी तू तयार राहायचो, कॉलेजमध्ये काही मला सुट्टी घ्यायची गरज नाही पडत, संध्याकाळी जाऊ आपण. हा पाच वाजेपर्यंत माझ्या कॉलेज राहते, अं, स- तू सहा वाजेपर्यंत तयार करून ठेवतो. हा अं, का तुझी वाली, आणि मग मी आलो का आता तू लगेच कपडे बदलवले का चाललं जाऊ, आईले सांगून देईन मी उद्या. हा तिच्या पुरतं बाबा पुरतं स्वयंपाक करायला.
तुम्हीच बोल जा पण हा स्वयंपाकाचं मी नाही बोलणार. आ मग येऊ आपल्याला उशीर होईल ना, मग तिकडून या आल्यावर मग लय कंटाळा येते बरं. आणि आई अशी आहे का मी येतपर्यंत तसंच राहू देते, काहीच बनवत नाही बरं.
हो म्हटलं ना मी ना, हो म्हणून एक वेळा तुला ऐकून येत का, एकच एक गाणं नको लावत जातो सतरा वेळा.
कायचा आवाज येऊन राहिला बाई? हा पायाचा आवाज येऊन राहिला बाई. कोण येऊन राहिलं बाप्पा त्या सामटीतून? आ लय मोठा लागून राहिला, कोण येऊन राहिलं कोण नाही तर तिकडून बाप्पा. कोण आहे बाई? बोलतही नाही बाप्पा, कोण होय ना कोण नाही.
अहो मीच होय, भेली का हो? भेकाडे भल्लीच भेकाडी आहे बाप्पा, गावातल्या गावातच भेट. आता कोण राहणार आहे?
माय बाई होय का हो? अरे देवा, माय अंगाचं पाणी पाणी झालं ना हो बिचारे.
काय बाई आहे हो तू, इच्छा इथं भिवून राहिली, कुठं चालली होती एवढ्या अंधारात?
अहो चंदाच्या घरी चालली होती हो. आता जातो म्हणलं चंदाच्या घरी, तर चंदा घरीच नाही व. आ कुठं गेली न कुठं नाही तर चंदा घरीच नाही.
घरी नाही? कुठं गेली मग ते? आणि हे रोशनी होती काय घरी?
अहो चरण भाऊ आहे, रोशनी आहे, रोशनही आहे, चंदा घरी नाही. ते म्हणे अं, हिच्या घरी गेली म्हणे, आपल्या अंताच्या घरी. तर अंताच्या घरी जाऊन पाहिलं बाई, अंताच्या घरी नाही दिसली. आ अंताही घरी नाही, कुठं गेले न कुठं नाही ते ना ते कुठं गेले न कुठं नाही दोघ्याही जणी तर.
नाही नाही बा, एवढ्या रात्री कुठं जाणार होत्या दोघी? काही पण चाल बरं जाऊन पाहू, असं नाही तर तिकडं गिकडं बसून चाल, बाय गी असं पाहू, चाल बरं.
चाल मग चाल. चालली चालली होती हो बाई चंदाच्या घरी, त्या नातीला भेटायला चालली होती काय?
नाही हो बिचारे, नातीले येतो म्हटलं भेटून, आणि त्या पिंट्या विषयी नाही का विचारतो म्हटलं, पोरग ते काय आहे कसं आहे बा तब्येत म्हणून, तिला आला असं ना फोन.
बाई मी बी चालली होती हो त्याच्याचसाठी. हा त्याच्याचसाठी चालली होती का कसं आहे काय आहे बा, सकाळी तिनं डब्बा पाठवला होता तर अं, तेच विचारायला चालली होती मी. आणि मला तर काही माहीतच नाही बाप्पा तुम्ही गेल्या होत्या तर.
काय होय हो बापा, दिवसेंदिवस अशी थंडी वाढून राहिली बापा. हा भलीच थंडी लागून राहिली बा, हाय का नाही अंत?
अहो हे कॅनलचं गिनलचं पाणी राहते ना, आता गहू ओलवणं हरभऱ्याले याले त्याले लोक पाणी हे करते का नाही, आणि हा वावराच्या साईडचा आपला भाग आहे हाय का नाही, म्हणून आपल्या इकडं जास्त थंडी लागते. पण इकडं लयच थंडी आहे आपल्या इकडं, आपल्याला वाव वावराला लागून आहे ना हो आपले घर.
आता हा जानेवारी महिन्यापर्यंत राहील थंडी, मग मग नाही राहत थंडी. जेवल्या गेल्या का जी कौसुबाई? जेवल्या गेल्या तुम्ही? हो ना बापा, जेवणच करून आली ना आता, जेवण करून आली आणि इकडं थोडस फिरतो म्हटलं आता जेवण केल्यावर, तर इथं विस्तो दिसला बाई मस्त. चला म्हटलं थोडस हात तरी हे करून या म्हटलं गरम मस्त, म्हणून आली. तू काऊन अशी विचारून राहिली हो चंदा? आजी जेवल्यावर जास्त थंडी लागत असते म्हणून म्हणलं मी. तुम्ही नाही म्हणून राहिले का आता बाई किती थंडी बाई किती थंडी, आम्हाला एवढी नाही लागून राहिली होती. आता आम्ही तुमच्या पहिले येऊन बसलो म्हणा, पण तुम्हाला जास्तच लागू राहिली म्हणून विचारलं का जेवण करून आले का बा तुम्ही, म्हणून तुम्हाला जास्तच लागून राहिली असं. अमाय हो ना, जेवण केलं बिचारे, पाणी पिली गट गट बरोबर आहे होती वाल चंदा. थंड थंड पाणी राहते ना ह्या वेळेस, म्हणून जास्त थंडी लागतच नाही ना मध्ये. <laughs>
चाल बाबा जातो घरी. हा माय माणूस घरचा माणूस म्हणून रात्रभर काय बाहेरच राहतं का म्हणून मग बोलायला मोठा चावट आहे तो.
<laughs> काऊन वा माय भावाला अशी म्हणतो हो तू हा, आणि ते निस्ती बदनाम्या करतो काय हो माय भावाच्या हो हो आणि ते हा निस्ती बदनाम्या करत राहते.
हो खूपच सुद्धा आहे तुमचा भाऊ. <laughs> ओढत जा मग घरी येऊन मायावाल्या आरती मस्त रोज सकाळी संध्याकाळ तुमच्या भावाची. हा <laughs>
ओवाळीन नाही तर का? आ तुले विचार विचार ओवाळीन का म्हणता? हो वा, माय भाऊ आहेस तसा चांगला.
माय बाई चंदा तर इथं बसली आहे हो मस्त. हा मस्त हसू राहिली इथं बसली आणि इस्त पाय ना मस्त पेटवला बाई, कोण पेटवला तर चालू आपण शकून घेऊ थोडस.
कोण पेटवला असन त्यानंच पेटवला असन आता. मस्त चालू आहे, चल बसू थोडस. काय निर्मला बाई आली काय व? ये बस थोडीशी, तू बी तू बी शकून घे मस्त हात पाय. बसतो माय थोडीशी, पाय लय दुखून राहिले व चंदा, खरंच लय दुखून राहिले. वावरात आज ना पैदल पैदल गेली बिचारे, हा माझ्याकडून चाल नाही होत नाही हो बरोबर, हा टोंगायात दुखून राहिला बिचारे. माय त्या घरी तर खासर आहे व निर्मला बाई, मस्त खासरात बसून जायचं व, कायले पाया प- आपटत गेली तर. दवाखान्यातून आलो होतो ना हो आपण, आणि कुठं मग खासर तर सकाळीच गेलं, म्हणून मग मला पैदल जावं लागलं ना मग भाकर घेऊन अं, आपल्या सूरजच्या बाबाची. मी काय म्हणलं, गंगीचा की फोन आला होता काय हो? काय म्हणे ते? आ कसं आहे म्हणते पोरग गिरग? आ पिंट्या आला होता बाई तिचा फोन पैशासाठी, मग आणि पैशासाठी आला होता आपल्या गंगाचा फोन. म्हणे म्हणे पाच हजार रुपये देव म्हणे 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 अं, पिंट्याच्या बाबाचे भेटले म्हणजे देतो म्हणे, आता ऐन मंदातच आले ना म्हणे ते, म्हणे त्याला या लागलं ना म्हणे, तर त्याच्याजवळ पैसे नाही होते म्हणे, होते म्हणे दहा पण दहा हजार रुपये, तर आता बिल कितीक निघते ना कितीक नाही का म्हणे, अजून दोन तीन दिवस ठेवणार आहे वाटते त्या पोराले. आता I C U मधून काढलं म्हणते त्या पोराले, तर आता जनरल वॉर्ड मध्ये टाकलं म्हणते. ते रक्ताची चाचणी केली होती त्याच्यात काय सांगितलं? कुठं मा एवढं बोलायला भेटलंच नाही तिनं. मी ना म्हणलं माझ्याजवळ पैसे नाही आहे बाई म्हटलं, पाच हजार रुपये कुठून देऊ म्हटलं, माहीच कंडिशन आता थोडीशी हे आहे म्हटलं, माझ्याजवळ तर नाही आहे बाई म्हटलं. मग नाही म्हटल्याबरोबर तिनं फोन काटून टाकला बिचारे. हो का हो? पिंट्याच्या मामाले गी मागन ना आला असं नाही पिंट्याचा मामा गी मा पोराले पाहिले.
बाई जातो मी घरी, अजून पिंकी येन माय मांग मांग, आई कुठं गेली आई कुठं गेली करून येते मग ते अंधारा उंधारात भेव लागते बिचारी इच्चू काट्याचं, तिले काय समजते आ ते येन तिथून मलाच तर भेव लागला. जातो बापा मी घरी.
जाय ना तर जाय. अहो बिटा थांब ना, मी येतो ना. थांब थांब थांब, मी येतो.
या मग पटकन या कौसुबाई, या जाऊ मग सोबतच. आम्हाला तिथून भेवायला लागते बिचारे सामटीतून त्या.
एवढं काय भ्या लागते व? काय आहे तिथं तर काहीच नाही. मोबाईल नाही आणला का तुला?
नाही ना जी, पोट्टे हातातला मोबाईलच सोडत नाही मायवली पिंकी. मग तेच घेऊन होती, ही हातातून इसकला तर लागली लढाले. मी म्हटलं हे काही जाऊ देणार नाही म्हणून अजून डबल वापेत देऊन दिला तिले मोबाईल.
चल काही नाही होत, चंद्राचा उजेड राहते, चल.
आई चाल ना हो घरी वा, आई चाल ना, बाबा बोलून राहिले ना, तुले मला बोलवायला पाठवलं, तूच इकडं अटकली काय वा? चाल ना आई, बाबा बोलून बोलून राहील तिकडं.
हट बापा, हा माणूस नाही जगू देत बाई मले. आ थोडस बसतो म्हटलं तर बसू नाही देत. आ काय माणूस आहे, जाय होय रे तिकडे, नाही येत मी जा. अ, निर्मल बाई जवायला माहित असन, जवायला माहित असन. मग आणि गेली होती म्हणते ना पाहिले श्यामनं ते, आणि डब्बाही नेऊन दिला होता, त्यानंच नेऊन दिला होता डब्बा जवयानं, मी पाठवला होता. तर विचारा बरं, त्याला माहित असन ना. अन गंगाधरनं की सांगितलं असन रिपोर्ट विषयी तर. इकडे ये रे सूरज, इकडे ये बरं थोडस.
होय मग तिकडं शकू दे मला बी थोडस.
शकन तर बकऱ्या, तुले कोण म्हटलं शकू नको म्हणून? का रे गंगाधरनं सांगितलं का मग आणि गेला होता म्हणते न तू पाहिले तर सांगितलं का त्या पोराविषयी काही? काहून तसं बडबड बडबड करे म्हणते ते पोरग, काही सांगितलं का काय निघाल त्या रिपोर्ट मध्ये की?
आई तुला माहित नाही का ते गंगा काकू पहिले शाट आहे दिमाकानं, काही बी बडबड बडबड करी म्हणे, त्या तानबा बुडानच केलं म्हणे, असं काही असते का हो? आई?
नाही रे, तसं काही असते का रे? तसं जर असतं काही करता आलं असतं लोकायले जादू टोण्यानं तर मिलिटरीवरच पाठवले असते या बायाले माणसाले. आ असं काही असते का? आ तिथंच म्हणलं असतं तुम्ही टाका मंत्र टाका आणि एक एक मारत जा, मंत्र टाका आणि एक एक मारत जा. आ असं काही लोक राहते, तसं काही नसते रे, मंत्र गिंत्राचं काही नसते. हा जेवणा गिवनात कोणी काही देऊ शकते का बा खाण्यापिण्यात? आता जडी बुटी हे लोकायले लय माहित आहे, आता लय रंगारंगाचे लोक राहते, तर खाण्यापिण्यातून थोडंफार होऊ शकते, देऊ शकते. बाकी असं काही करणी वरणी ते जादू टोना म्हणते का नाही, ते काहीच नसते रे बा.
नाही हो निर्मलाबाई, बरोबर आहे ती वाला, एकदम बरोबर बोलली. अहो लहानपणी नाही का मी अशीच भेव बिचारे बाहेर सुले झाले हा, तर मग आणि मला भेवच लागेत. माय बाबा मग मला काय म्हणे, बाई म्हणे असं भ्यायचं नाही म्हणे, अं, काही नसते म्हणे ते म्हणे, भूत प्रेत काही नसते म्हणे, आणि काही जादू टोनागी काही नसते म्हणे, हे म्हणे आपल्याच मनाचे मनकथा आहे म्हणे, बाकी काहीच नाही आहे म्हणे ते म्हणे.
हो, हे बी बरोबर आहे बाई, निर्मलाबाई जे बोलली ते बरोबर आहे. आ बरोबर आहे, लोकायले असं जानू.
जादू करून जर लोक मारता आले असते आणि बिमार पडता आले असते तर काय रे एवढं राहिलं लागलं असतं बाई? आ याच लोकांची भरती करून दिली असती आ मिलिटरी मध्ये नाही? जादू टोना असं काहीच नसते चंदा. हा लागेच कोणी नाही का असं देऊ शकते, म्हणजे कसं अं, जेवणा खावणातून असं कोणाजवळून कोणाला लय रंगारंगाचं माहीत राहते आता, अं, कोणत्या खाण्यातून कोणत्या वनस्पतीतून काय होते, कोणत्या वनस्पतीतून काय नाही, तर त्यालेच कोणी कोणी म्हणत असून करणी. हा बाकी काही नसते हो करणी फरणी ते हे असं मंत्र फूक मारून केलं आणि हे क- केलं काही नसते हो, ते काहीच नसते.
गंगा काकू गंगाधर काकाच्या समोरही म्हणे तशीच म्हणे, त्या तानबा बुड्यानंच केलं म्हणे. हा त्याच्या जवळची बोरं खाल्ली म्हणे, तानबा बुड्यानंच केलं, तानबा बुड्यानंच केलं. आणि रिपोर्ट मध्ये पाहिजे तर काय निघालं माहित आहे का तुले?
काय निघालं जिजाबाई रिपोर्ट मध्ये? आ सांगा बरं काय निघालं तर?
खाण्यापिण्यात निघालं का रे त्याच्यावाल्या काही? आ असं बेहोशच पडलं होतं बापा, आणि इथंही बेहोश आणि त्याही दवाखान्यात नेलं तर बेहोश बेहोशच होतं. काय झालं तरी असं? तर असं बोंबलत होतं आपल्या कावडा न ते बगडा न काय न काय असं बोंबलत होतं रे ते.
आजी काकू अंता काकू आणि त्याला झाला होता म्हणते गौर. हा गौर झाला आणि त्याला दवाखान्यात नेलं असं यायनं पहिले अन आठ दहा दिवसाच्या पहिले, आणि ते औषध काही त्याला पूर्ण दिलंच नाही. गौर बेकार राहते आणि ते पूर्ण काही ते दाणे दाणे येत असते ना अंगावर ते गौरचे, हा तर ते गौर असते तो, तर ते का त्याने पूर्ण औषध दिलं नाही म्हणते, त्याची वाली ट्रीटमेंटच पूर्ण केली नाही आणि त्याचा डोस काही त्याच्या पोटात गेला नाही. आणि ते का त्याला बारीक ताप येत गेला येत गेला आणि ते पोरगं हे झालं. हा तर ते बारीक तापानं बारीक तापानं लक्षच नाही राहिलं, यायला येत ताप येत राहिला म्हणते, तर त्याच्यात ते गोवरचं का नाही निघालं ना, त्याच्यामुळे त्या पोराच्या याच्यात गेला होता तो गोवर ताप. काय माहिती त्याच्या त्या तापामुळेच बडबड करे म्हणते ते पोरगं. ते ताप राहिला असं मुरला असं अंगात त्याच्या, तर त्याच तापात बडबड करत होतं म्हणते ते पोरगं. त्या डॉक्टरनं सांगितलं ना सगळं आपल्या, मी होतो तेव्हा, हा मी गेलो होतो का नाही डब्बा आले तर मग डब्बा नेऊन दिला, तर गंगाधर क- काका चाललेच होते, तर मी म्हटलं मी येतो जी म्हटलं तुमच्यासोबत, काय सांगते काय नाही माहीत पडते, तर त्या डॉक्टरनंच सांगितलं सर्व काही.
पाय व काय निघालं आ सांग. बोरं खाल्ले बोरं खाल्ले, तिथंही बडबड करत होती ते नर्सच्या समोर, बोरं खाल्ले बोरं खाल्ले. आ अशी आहे बाई हे गंगा. जाऊ दे आता रिपोर्ट मध्ये ते निघालं, तिचे डोळे उघडले असन ना. आ तिच्या जिभेला काही हाडच नाही बाई गंगाच्या, काही बडबड बडबड करते त्या म्हाताऱ्या माणसाच्या अंगावर काही आड घेते. चांगला बुढा आहे होतो, मी दवाखान्यातही म्हटलं होतं चांगला बुढा आहे बा म्हणून. आ आता आम्ही त्याच्या हातचं किती काही खातो बाई, आ आम्हाला कधीच काही झालं नाही आणि हे आपली लावलं काही बी. आपली गलती नाही दिसलं लेकरावर थोडस लक्ष द्या. हा पूर्ण औषध द्यायचं लेकराले, असं दोन तीन वेळा दिलं ना बाकी पूर्ण कोर्स करा लागते त्याचा.
तसंच झालं काकू, ते तसंच झालं म्हणून त्याला का नाही ते माहीतच पडलं नाही. त्या त्या दोन तीन दिवसात ते जेवलंही नाही म्हणे, बरोबर जेवलंही नाही म्हणे, त्या काकूही म्हणे जेवलं नाही म्हणून ते बरोबर.
नसन पाय हो, आपलीच गलती ना कोणाला काही म्हणायचं.
आई चाल ना घरी, बाबा बोंबलन बरं आहे अजून नाही तर ये इथंच. हा तूही काढून मग माई काढून मला बोलवायला पाठवलं आणि तूही अटकलं काय म्हणत.
चाल बापा चाल, ते आला बापाचं मोठं जवानपणी तर होतच होतं ना म्हातारपणी लागलं बाई माया मांग, उलीसाई बसू देत नाही बाई हा माणूस. पहा मग असं आहे, असं होते मग कधी कधी. आ राहते काही आणि दिसते काही.
मग आता मी चालली बा झोपाले. मावाला माणूस काही राहू देत नाही, थोडस शकतो म्हटलं तर. आणि तुम्ही काय नाही सबस्क्राईब वाढवा. आ व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब वाढा. आणि अं, मी ना जे बोललं ते काय आहे त्याच्यावर विचार सांगा बा तुमचे, खरं आहे का खोटं आहे? तुमच्या गावात अं, झालं का असं कधी? व्हिडिओ आवडला असेल ना तुम्हाला तर सबस्क्राईब करत चला बा. आता सबस्क्राईब वाढा पटपट. मागच्या चॅनलचं तर झालं बरबादी, पण आता हे वालं चॅनल तरी थोडंसं सबस्क्राईब वाढवा. हा लवकरात लवकर झाले पाहिजे ना हजार.